तर नमस्कार बांधवांनो, सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे अथर्व भाऊ जाधव या युट्यूब चॅनलवरती. तर आजचा विषय थोडा वेगळा असणार आहे, थोडा भन्नाट असणार आहे. आज आपण कव्हर करणार आहोत पोलीस gymkhana जो मुंबई इथे स्थित आहे. तर भरपूर सारे पोलीस बांधव जे खूप खूप ठिकाणावरून म्हणजे महाराष्ट्रातून कुठून पण मुंबईला येतात, मुंबईमध्ये त्यांची बदली होती, तर त्यांच्या भरपूर साऱ्या सुविधा असतात जे ते मिस आउट करत असतात. तर खास पोलीस बांधवांसाठी हा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला सर्व काही सांगणार आहे की mumbai gymkhana कसा असतो, त्याच्यामध्ये काय काय सुविधा असतात, तिथं मेंबरशिप आहे का, सर्व काही व कोण ह्याच्यासाठी पात्र आहे, सर्व काही सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, ब्लॉग खूप रंजक असणार आहे आणि थोडंसं भावाला सपोर्ट करा, Like करून टाका ब्लॉगला आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला भावांनो, सुरुवात करू.
तर भावांनो, आता फायनली आलोय जिमखान्यामध्ये. इथं आसपास तुम्ही भरपूर साऱ्या गाड्या बघू शकता. या गाड्या साधारण गाड्या नाही, या I P एसच्या गाड्या आहेत. आणि तुम्ही मस्तपैकी इथं पार्किंग वगैरे पण करू शकता. पार्किंगची पण चांगली सुविधा आहे. कधी जर रश असला तर कधी कधी प्रॉब्लेम होतो. पुढं जे तुम्ही पाहिलं ते होतं रिसेप्शन. तिथं तुम्ही मेंबरशिप रिलेटेड जी माहिती आहे ती घेऊ शकता. आता तुम्हाला दाखवतो ओव्हरऑल व्ह्यू gymkhana कसा दिसतो, तर पहा मित्रांनो. आणि बाहेर पण गाडी वगैरे लावायला सुविधा आहे, तर मस्त बाहेर पण तुम्ही गाड्या वगैरे पार्क करू शकता. आता तुम्हाला दाखवतो इथलं क्रिकेट ग्राउंड. हे क्रिकेट ग्राउंड खास का आहे, कारण इथं खूप प्रोफेशनल कोचेस वगैरे शिकवतात व इथं हार्दिक पांड्यासारख्या मोठ्या मोठ्या हस्ती पण येऊन गेलेल्या आहेत. तुम्हाला शेवटला मी व्हिडिओ नक्की दाखवेल. तर आता तुम्हाला दाखवतो लाऊंज एरिया. पहिलं तुम्ही गेट बघा कसं आहे. आत येताल तर अशा गेटने तुम्हाला एंटर करायचं आहे. आता एक दादा आले, तर ठीक आहे. इथं टी व्ही वगैरे आहे. त्यानंतर खूप मोठ्या क्रिकेट प्लेयर्सचे पण इथं फोटोज वगैरे लावलेले आहेत, बघू शकता. सही केलेली त्यांची बॅट. आणि इथे भरपूर सारे प्राइजेस वगैरे आहेत, ट्रॉफीज आहेत ज्या जिमखान्याच्या टीमला भेटलेल्या आहेत. म्हणजे पोलीस जिमखान्याच्या टीमला जे भेटलेल्या ट्रॉफीज वगैरे आहेत ते या कॅबिनेटमध्ये मस्त सजून वगैरे ठेवलेले आहेत. ही बॅट पण आहे, तर मस्त एकदम खतरनाक आहे. त्यासोबतच मित्रांनो इथे दोन ए सी पण आहेत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता इथे खायची प्यायची पण सोय आहे. तुम्ही कॅन्टीनमधून मस्तपैकी काय काय मागू शकता, पोहे वगैरे एकदम खतरनाक. आणि आता तुम्हाला दाखवतो वॉशरूम. वॉशरूम म्हणजे तुम्ही थोडं पुढं आले की लगेच तुम्हाला वॉशरूम वगैरे दिसेल. तर जास्त काय दाखवत नाही आत, नाही का, थोडंसं हां चला वास होईल एवढं. तर आता आपण बाहेर पडू आणि आता तुम्हाला नवीन गोष्टी दाखवतो. इथं साफसफाई पण एकदम खतरनाकपणे पाळली जाते, चांगली गोष्ट आहे. तर आता तुम्हाला दाखवतो जिम एरिया कसा आहे. तर इथं हे स्टँड आहे, तुम्हाला आउटसाईड शूज अलाउड नाही इथे. तर पहिलं तुम्हाला बाहेर काढावं लागेल, इथं ठेवावं लागेल. त्यानंतर आता एंटर करू मस्तपैकी. इथं आहे काय म्हणतो आपलं ट्रेनर वगैरे इथं बसतात, टेबल आहे त्यांची, तिथं एंट्री वगैरे करावं लागते. आणि त्यानंतर इथं रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत आणि त्यासोबतच पुरुषांसाठी व महिलांसाठी वॉशरूम पण आहे. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला जिमच्या आतमधलं दाखवतो. इथं मस्त एकदम क्वालिटी मशिनरीज ठेवलेल्या आहेत एक्सरसाइज करण्यासाठी. आता इथं दोनशे तीनशेवाल्या जिमसारखं नाही, एकदम कंजूसी केलेली असं काहीच नाही, एकदम प्रोफेशनल लेवलच्या मशीन्स वगैरे. आणि भाऊ आपल्याला थांबवतो रेकॉर्डिंगपासून, तर ठीक आहे. आता बघा माझा एकदम ॲर्नॉल्ड स्टाईल वर्कआउट आणि इथं वडील वर्कआउट करत आहेत. मी तर असं टाइमपास करत होतो, पण वडील एकदम सिरियसली करतात ते. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला पूल वगैरे दाखवतो. पूल कसा आहे म्हणजे जिमच्या वरच्या मजल्यावरती पूल आहे आणि एकदम खतरनाक मेंटेनन्स आहे, एकदम क्लीन आहे. आणि इथं लिफ्टची पण सुविधा आहे, लिफ्टने तुम्ही वर खाली करू शकता. आता ही नोटीस एकदा वाचून घ्या. आता तुम्हाला दाखवतो इथलं रेस्टॉरंट. या रेस्टॉरंटचं नाव आहे the necklace view. इकडे तुम्ही मस्त आपल्या सहपरिवारासोबत जेवण वगैरे करू शकता. आता तुम्हाला एकदा आतलं दाखवून देतो. सकाळची वेळ आहे म्हणून बंद आहे, हे संध्याकाळी उघडतं. तर सहपरिवार मस्त येऊ शकता, जेवण वगैरे करू शकता, ते पण कमी किमतीत आणि एकदम क्वालिटी. असं नाही कमी किमतीत आहे म्हणून क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज येतं, असं काहीच नाही, एकदम क्वालिटी जेवण आहे. एकदा बाहेरून तुम्हाला नजारा दाखवतो, the necklace view. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला एकदा वरून दाखवतो मैदान कसं दिसतंय. तसं मैदान मी दाखवलंय, परंतु तुम्हाला पिच नव्हती दाखवली. तर पिच बघा अशी आहे आणि इथं काम वगैरे चालू आहे. जसं मी बोललो, इथं भरपूर साऱ्या मोठ्या हस्ती येतात, ते मी तुम्हाला शेवटला दाखवतो.
तर भावांनो, आता मी ज्या पण सुखसुविधा इथं अवेलेबल आहेत त्या सर्व काही तुम्हाला दाखवल्याच असतील, तुम्ही बघितल्या असतील, तुम्हाला मजा देखील आली असेल. तर आता मी तुम्हाला एक विस्तृत माहिती सांगून देतो की इथं तुम्हाला जर मेंबरशिप परचेस करायची असेल, मेंबरशिप आहे इकडे, तर त्याच्यासाठी काय पात्रता आहे आता एकदम शॉर्टमध्ये चर्चा करून घेऊ व याचा पत्ता काय आहे तर सगळं काही जाणून घेऊ. तर पात्रता अशी आहे की तुम्हाला किमान पी एस आय या पदापर्यंत असलं पाहिजे, ते बंधनकारक आहे. जर तुम्ही पी एस आय असाल तर तुम्ही इथं येऊ शकता, मेंबरशिप वगैरे परचेस करू शकता. इथं भरपूर अमेनिटीज आहे, जसं क्रिकेटचं ग्राउंड आहे, रेस्टॉरंट आहे, जिम आहे व तुम्हाला सर्व काही दाखवलं असेल. व हा लाऊंज आहे, लाऊंजमध्ये मस्तपैकी तुम्ही सहपरिवार येऊ शकता जर तुम्ही मेंबर असाल तर. तर दुसरं म्हणजे की ग्राउंड पण कसं आहे, तर ग्राउंड तर एवढं भारी आहे भाई. मी खरंच इथं कोचिंगला होतो काही वर्षांआधी, तर कोचिंगमध्ये मी तुम्हाला सांगतो भरपूर मोठी मोठी माणसं, मोठ्या मोठ्या हस्ती इथं येतात. म्हणजे मुंबई इंडियन्सची टीमसुद्धा इथं प्रॅक्टिस करायला येते भाई, खतरनाक गोष्ट आहे. आणि जे इथले कोचेस आहेत ते एकदम प्रोफेशनल लेवलची माणसं आहेत, म्हणजे ते इंडिया खेळलेली माणसं आहेत. म्हणजे एक सर आहेत, त्यांचं नाव नाही घेत, ते स्वतः इंडिया खेळलेले आहेत, इंडियन टीममध्ये खेळलेले आहेत. तर ती खरंच मोठी गोष्ट आहे. आणि ते तुम्हाला ट्रेन करतील एकदम प्रोफेशनल लेवलला. भरपूर साऱ्या मुलांना हैदराबादला पण घेऊन जातात खेळायला क्रिकेटसाठी, फक्त स्पेशली क्रिकेटसाठी. तर ती पण एक म- मस्त गोष्ट आहे. तुम्हाला मी दाखवलंच असेल बघा ना,
इथं क्रिकेट प्लेयर्सचे फोटोज वगैरे लावले, त्यांची सही केलेली बॅट्स वगैरे लावली आहे. तर इथं भरपूर महत्त्व दिलेलं आहे. व इथं एम सी एचे सिलेक्शन, एम सी एतून लोक पण येतात भरपूर. क्रिकेटसाठी तर एवढी अपॉर्च्युनिटी येतं. जर तुमच्या ह्याच्यामध्ये कोण तुमच्या घरपरिवारामध्ये कोण क्रिकेट प्रेमी असेल आणि तुम्ही पोलीस असाल तर त्या व्यक्तीला घेऊन या, अकॅडमीमध्ये एनरोल करा, कारण मेंबरशिप घेताल आणि तसंच तुम्ही क्रिकेटसाठी एलिजिबल होऊन जाताल, मला असं वाटतं. तर खरंच खतरनाक गोष्ट आहे, बा कारण बाकीच्या लोकांना भरपूर पैसे चार्ज करतात हे लोक, परंतु जर तुम्ही पोलिसांचे पोरं असताल तर बाई काहीच पैसे नाही, काही नाही, मस्त मेंबरशिपमध्येच तुमचं काम फिट होऊन जाईल. आणि भारी आहे भाई, अपॉर्च्युनिटी खूप जास्त आहे, तर तुम्ही इथं नक्की या. तिसरं म्हणजे इथं नेकलेस व्ह्यू म्हणून एक रेस्टॉरंट आहे, जसं मी बोललो, तिथं खूप कमी रेटमध्ये जेवण मिळतं. म्हणजे तुम्ही जर सहपरिवार पण आले तर बिल एवढं कमी येईल की तुम्ही आश्चर्यचकित होऊन जाताल की अरे एवढं कमी बिल कसं काय आलं. कारण रेस्टॉरंट जसे नॉर्मल असतात त्याच्यामध्ये बिल खूप सुपर असतं, जास्त येतं नाही का, एकट्या माणसाचं बिल पण खूप येतं. परंतु आता जर तुम्ही इथं सहपरिवार पण आले तर इथं बिल काय जास्त येणार नाही, कमी पैशामध्ये मस्त खाऊ शकता तुम्ही. आणि क्वालिटी बरोबर कॉम्प्रोमाइज नाही केलं त्यांनी, क्वालिटीत एक नंबर आहे जेवणाची. असं नाही की कमी पैशात देतात म्हणून काहीतरी कचरा देतात हे, असं नाही, कमी पैशात देतात हे, परंतु क्वालिटी देतात, ते क्वालिटी विषय. आणि खाऊन तर बघा भाई, तुम्हाला कळेल. तर ठीक आहे भावांनो, आता विस्तृत चर्चा केली आपण. आणि जसं मी बोललो की मोठ्या मोठ्या हस्त्या पण येतात इथं या ग्राउंडवरती.
आणि हा भावांनो, मी स्वतः इरफान पठाण सर यांच्याबरोबर फोटो काढलेला आहे, जी खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
भरपूर मोठ्या मोठ्या हस्त्या इथं येऊन गेलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की इथं किती सारे अपॉर्च्युनिटीज आहे व किती सारं काय काय आहे, किती ॲम्युनिटीज आहेत. तर इथं हॉल पण आहे एक, तिथं तुम्ही मस्त ॲनिव्हर्सरी, बर्थडे पार्टी वगैरे अरेंज करू शकता. तो मी दाखवला नसेल कारण तो सध्या बंद आहे, डेली नसतो, आज बंद आहे. तर ठीक आहे. आणि स्विमिंग पूल तर एवढं स्वच्छ आहे की भाई काय सांगू, एवढं निळं दिसतं ते. नाही तर सरकारी याच्यात युजली तसं एकदम सडलेलं गांजलेलं म्हणजे भंगार असतं नाही का, कचरा पडलेलं, तसं नाहीये, एकदम मस्त आहे निळं एकदम. आणि तुम्हाला सांगतो की एकदम प्रोफेशनल आहे, मेंटेन एकदम भारी केलेलं आहे. तर तुम्ही इथं नक्की या. आणि जिमची पण सुविधा आहे. जिमचे जे ट्रेनर आहेत ते तर एक नंबर माणूस आहे, म्हणजे <clears throat> training तर एकदम भारी करतात. तर ठीक आहे भावांनो, आजच्या या ब्लॉगसाठी एवढंच. तुम्हाला I hope तुम्हाला माहिती भेटली असेल. आणि जो पत्ता आहे <clears throat> या gymkhanaचा तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो, तिकडून तुम्ही चेक करा आणि इथं नक्की व्हिजिट करा व मेंबरशिप घ्या. तर हा चला, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आशा करतो व्हिडिओ आवडली असेल, आवडली असेल तर Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. आणि हा व्हिडिओ स्पॉन्सर नाही.